ओलांडून उंबरात जाबाई सासुरा सासुरा. म्हणा जाबाई सासुरा सासुरा ओलांडून उंबरात जाबाई सासुरा सासुरा. कुणी तुझी काळी कुणी कुणी तुझी काळी कुणी तू हसत राहा, तू पळू नको जा, नको पण बोंबाहे. तुझं तुझं होईल कधी, येऊ नको अडी, उलट बोलून नको ग करू दोन्ही. सांगाया तर सोपे, सांगाया तर सोपे, परी कठीण सगळे. आ रोज रोज कसरत तारेवरती होणार जुलमी या घरची. रोज रोज कसरत तारेवरती होणार जुलमी या घरची. रोज रोज कसरत तारेवरती होणार जुलमी या घरची. राणी मी राजाची जमवून घेईन कधी बशी. राणी मी राजाची जमवून घेईन कधी बशी. थोडी गोड थोडी मिरची, थोडी थोडी गोड थोडी मिरची, होणार जुलमी या घरी, होणार जुलमी या घरी, होणार जुलमी या घरी. आहा कन्या कन्या हा, एक कन्या गर्भात असते वेळी आपल्या बापाला आणि आईला सांगते की मला गर्भामध्ये मारू नको, मला या पृथ्वी तलावर यायचं आहे, जीवन जगायचं आहे. पण आई सुद्धा आणि बाबा सुद्धा वंशाचा आपल्याला दिवा पाहिजे म्हणून कुठेतरी गर्भपात करतात. आणि म्हणून भगिनीनो मुलींची संख्या कमी होते, त्याचं कारण हेच आहे. आज सत्तर टक्के मुली आहेत, शंभर टक्के मुली लग्नाशिवाय राहणार आहेत. किती? तीस टक्के त्यांची लग्न होणार नाहीये. पण त्यांनी काळजी करू नका, तुम्हाला भगवंताने चोच दिलेली आहे, तो दाणे देणार, पण थोडा उशीर लागेल. तोपर्यंत तुम्ही आमची भजनं ऐका.
पस्तीस ते पंचेचाळीस मध्ये माझे तरुण जे रखडलेले आहेत, मी इथल्या ग्रामदेवतेला नमस्कार करून सांगतोय, मे महिन्यापर्यंत त्यांचे करे उजळ. सन्माननीय सचिन सावंत बुवा यांच्याकडून हे दोनशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कन्या बापाला मातेला गर्भातून बोलते हो कन्या बापाला मातेला. हा. हा. जरा समोर या बाई. अशी कशी वैरीण होती, अशी कशी वैरीण होती गळा धोकेची, माती तुझ्या पाशी नाही का दया माया. असूनी तू एक बाई, असूनी तू एक बाई, घाव घालीची मान मोडीची, जन्म का जाई वाया. आ बाप माझा कसाई, बाप माझा कसाई, तू का बळी पडती, आई कळकळती, आई बळी पडती. आ कित्येक कन्या पोचल्या या देशाच्या उच्च पदाला, कमी नाही कधी पडल्या कुठल्याही कला क्षेत्राला. हा, तुम्ही मुलीला किंमत काय आहे?